तो मी घडल्या घडल्या सीपी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कोणी का असं नाही ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सातारा पळता पळून तुळून जातोय कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम सोडल्या तीन नाही सहा टीम चोडाच्या बांधूनच त्याला म्हणला पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या किशोरच्या निघाला किशोराच्या घरातला प्रेमापोटी तर जावं लागतं जी पी नाही गेलं तरी माणूस पुसते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही सब सुनेचे असावा का म्हणून मी एवढा महिलांचा अरे मीच पाठ्यांनी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये कुठला मायाचा लाल मी नव्हती केली एकदा शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बद्दल सातत्याने माझी महिला बालविकासची मुलगी आमची आदिती तक्करे मंत्री आहेत तिनं चांगल्या प्रस्तावांना तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि कुशाल त्या चॅनल वाले अजित पवारांना जा विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला पचाव ला जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी बातमी काय येणार देणार मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा कुणाची पण नावं घेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या जावेला द्यायची द्या दे। नाही दिली तर ती बाबा मागत होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही देता देताय किंवा घेता घेताय काय सांगत टीव्हीला असू नये मी त्यांना म्हणलं बळजाबेनं घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारी अधिकारीवाडीने आवाज काढून घेतो त्याच्यात पाच पैसे नाहीये आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नजिस्टर झालं दोन हजार सात दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल की कलम मी काही काहीतरी वकील नाही नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आणत हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख किती पाच पाच पण मी सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजचे रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लाग त्याच्यातला सुट्टा कामाला आज मी जाहीर करू शकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस मी कालपट्टी केलेली असली ना माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात धागा जाईल पण असल्याच्या भडवेच्या दारात जाणार नाही पण तरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्या पुढील उद्या कोल्हापूरला आणि परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हलवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो किंवा तू काय करते काय करू मला सांगितलं बघितलं त्या दोघांचं लव मॅरेज आहे म्हणजे माझा तुझा तुरांना पण संबंध हो नाही फक्त लग्नाला हजर आलो एवढंच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागतं म्हणून आलं नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला याबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोआ हागवणे हा बेपत्त काय करार आहे सुशील राजेंद्र आगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वागवायला सांगितल्या यातील मयत महिलेचं महेद बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव सायबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे, जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहानिती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध मी चूक सांगतो